नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. तर मित्रांनो, आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष मार्फत सरळ सेवा भरतीत म्हणजे DMER मार्फत मित्रांनो ते सरळ सेवा भरती इथे लागलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत, कशा प्रकारची जाहिरात आहे, किती जागा आहेत, कोणत्या पदांसाठी आहेत, लास्ट डेट काय आहे, स्टार्ट डेट काय आहे वगैरे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सोबतच फॉर्म फिलअप कसा करायचा याचा व्हिडिओ आपण काही वेळानंतर आपल्या चॅनलला येईलच, त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष सरळ सेवा भरती इथे मित्रांनो लागलेली आहे. जे की पद जी सगळी येतात ती गट क वर्गातील आहे, ते पाहू शकता मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायची तारीख मित्रांनो आजपासून म्हणजेच 19 जून 2025 रोजीपासून सायंकाळी 5 वाजल्यापासून आहे. त्याचबरोबर मित्रांनो इथे लास्ट डेट जी आहे ती 9 जुलै दिलेली आहे, 11:55 वाजेपर्यंत संध्याकाळी. पदं आहेत ती आपण पाहू शकतो. ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, वैद्यकीय भौतिकोपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, क्ष-किरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, दंत तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्ष-किरण सहाय्यक, ग्रंथपाल सहाय्यक, प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट, कॅटलॉगर आणि वाहन चालक, श्रेणी लघु लेखक, निम्नलेखी लघुलेखक अशा प्रकारे मित्रांनो 17 पोस्ट आहेत. टोटल जे आहेत ते आहेत, टोटल जागा जे आहेत ते 1107 आहेत. संख्या दिलेली आहे, कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, त्याचप्रमाणे इथे वेतन श्रेणी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. तर तुम्हाला आपण पुढची माहिती घेऊया. इथे पाहू शकता शैक्षणिक अर्हता दिलेली आहे, म्हणजे कुठच्या पदानुसार काय काय क्वालिफिकेशन लागणार हे तुम्ही एकदा वाचून घ्या. ही ओरिजिनल PDF मी तुम्हाला देणारच आहे. काही महत्त्वाचेच मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. इथे मित्रांनो परीक्षा शुल्क जे आहे ते बघा, खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 900 रुपये आहे. इथे काही अटी शर्ती दिलेल्या आहेत, ते तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर मित्रांनो इथे पाहू शकता पदांचा तपशील दिलेला आहे, कॅटेगरी वाईज कसे डिवाइड केलेले आहे ते इथे दिलेले आहे. ग्रंथपालसाठी तुम्ही पाहू शकता टोटल जागा जे आहेत एकूण 5 जागा आहेत. त्याच्यामध्ये बघा अनुसूचित जाती विजा साठी काही नाही आहे, भजकसाठी 1 जागा आहे, इतर मागासवर्गीय EB SCBC अशा प्रकारे मित्रांनो डिवाइड केलेल्या एकूण 5 जागा आहेत. त्याचप्रमाणे आहार तज्ज्ञ इथे पाहू शकता. ही PDF मी तुम्हाला देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही एकदा वाचून घ्या आणि त्यानंतर ऑनलाईन फॉर्म फिलअप करा. अशा प्रकारे मित्रांनो DMERची इथे भरती लागलेली आहे. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे बघा, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, म्हणजे ऑनलाईन असेल.
त्यामध्ये बघा, Marathi, इंग्रजी भाषेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे त्यांचे विभाग केलेले आहेत. MCQ पद्धतीने तुमची एक्झाम असणार आहे, त्याप्रमाणे ते विभाग पाडलेले आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. थोड्याच वेळात आपल्याला ऑनलाईन फॉर्म फिलअप कसा करायचा याची माहिती तुम्हाला इथे भेटून जाईल. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.